नमस्कार, माझं नाव मयुरी आणि तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मयुरी पवार व्लॉग्स. इथे मी तुळशीची पानं आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तर हे मला बारीक कुटून घ्यायचं आहे. वेदूला खोकल्याचा त्रास होतो आहे कालपासून आणि त्याच्यासाठी मी हाच उपाय करत असते. आलं, तुळशी आणि मध हे एकत्र घेतल्याने शरीराला खूप फायदा होतो. सर्दी खोकला पण कमी होतो आणि घसा पण बरा वाटतो. आल्यामुळे पोट साफ होतो आणि मधामुळे ऊर्जा मिळते. तुळशीमुळे जंतुसंसर्ग कमी होतो. वेदांशला दोन तीन दिवसांपासून नुसतं खोकल्याचा त्रास होतो आहे, तर मी त्याला हाच उपाय करत असते. इथे मी आलं आणि तुळशी व्यवस्थित कुटून घेते आहे. एकदम बारीक कुटून घ्यायचं आहे ते आपल्याला आणि मग त्याचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. हे बारीक कुटून झाल्यानंतर स्वच्छ कापडामध्ये घेऊन त्याचा रस काढून घेते आहे मी. आता या आलं आणि तुळशीच्या रसात मी मध मिक्स करते आहे, तर थोडंसं मध पण घेते चमच्यामध्ये आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी वेदूला पिण्यासाठी देणार आहे. हे एकच चमचा असेल आणि लहान मुलांना जास्त प्रमाणात देऊ नये, कारण आलं गरम पडू शकतं म्हणून. हा तुळशी आणि आल्याचा चोथा जो उरलेला आहे तो मी चहासाठी यूज करणार आहे. वेदूच्या टिफिनसाठी मी इथे पोहे बनवलेले आहेत, तर त्याला बिना कांद्याचे पोहे आवडतात, तिखट पण खात नाही तो. तर जे मिश्रण मी बनवलं होतं ते वेदूला इथे प्यायला दिलेलं आहे. त्याला ते खूप आवडतं आणि तो स्वतःहून सांगतो, मम्मी मला ते बनवून द्या औषध.
वाटी दाखव.
मम्मा गोरी.
समोर.
वाटी बघू.
खाली लांबून दाखव, लांबून.
इथे मी वेदूसाठी हळदीचं दूध बनवते आहे. खोकला असताना मी त्याला साधं दूध नाही देत, कारण की त्यामुळे कफ होण्याची शक्यता असते. आता वेदूचे पप्पा चालले आहेत त्याला शाळेत सोडायला. मी वरती उभी होती ना, तर वेदू मला बाय करतो आहे. तर हे बघा किती छान फूल आलेलं आहे ना जास्वंदीचं. पिवळ्या जास्वंदीचं झाड आणि लाल जास्वंदीचं झाड हे एकाच ठिकाणी आहे आणि रोज या दोन्ही झाडांना भरपूर फुलं येतात. आणि बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही किती छान आहे. ऊन नाही होतं, नंतर ऊन पडलं होतं, पण पहिले खूप छान वाटत होतं, पाऊस पण पडत नव्हता. आणि इथे बघा तुम्हाला दिसते गाय आणि वासरू खूप छान बसलेले होते ते आणि मस्त कान हलवत होते. किती निवांत बसले आहेत गाय वासरू, असं वाटतं की त्यांच्याचकडे बघत राहावं. त्यानंतर अजून एक गाय तिथे आली होती.
नमस्कार, माझे नाव मयुरी आणि तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मयुरी पवार ब्लॉग्स. तर सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे, वेदू गेला आहे शाळेत केव्हांचा आणि मला आज बनवायचे आहेत गुलाबजाम. तर चला तुमच्यासोबत शेअर करते. मिस्टरांनी हे गिट्सचं गुलाबजाम मिक्स कधींचं आणलं होतं, म्हणजे सात आठ दिवस झाले होते, पण मी आज बनवू उद्या बनवू असं करत चालढकल करत होती. म्हटलं आज बनवूनच टाकू, तर त्यासाठी कोमट दूध करून घेतलं आहे पातेल्यात. आता मी हे पॅकेट फोडून ताटात सर्व मिक्स काढून घेते आहे. या पिठात बऱ्याचशा गाठी गाठी आहेत आणि आपल्याला हाताने त्या मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि जे दूध आपण कोमट केलं होतं तर हळूहळू करत टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जर सर्व दूध टाकून दिलं तर पीठ पातळ पण होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करतच टाकायचं आहे. थोडं मऊसूत आणि सॉफ्ट असं पीठ आपल्याला मळायचं आहे, तर त्यामुळे गुलाबजामला जास्त क्रॅक नाही जात. त्यामुळे पाकात टाकल्यानंतर गुलाबजाम व्यवस्थित राहतात आणि त्यांचे तुकडे पण नाही पडत. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला त्या पिठाचे गोळे बनवायचे आहेत. त्यासाठी थोडं पीठ घेऊन हातांनी प्रेस करायचा आणि मग त्याचा गोळा बनवायचा, त्यामुळे खूप छान गोळा बनतो. अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेतले आणि खूप छान आले होते ते गोळे. थोड्या वेळाने ते राहिलेलं पीठ कडक होतं ना, तर त्यामुळे अजून थोडासा दुधाचा हात लावून आणि सॉफ्ट करून घ्यायचं, तर नंतर सॉफ्ट झाल्यानंतर छान गोळे होतात. अशा प्रकारे छान गोळे बनवलेले आहेत, दिसू शकतात तुम्हाला. आता आपले गुलाबजाम मस्त गोल गोल वळून झालेले आहेत आणि मी आता कढईत तेल ठेवते गरम करायला. तेल आपल्याला मीडियमच गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरम नाही करायचं आहे. तेल मीडियम गरम झालं की थोडे थोडे करून आपल्याला सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत आणि थोडे डार्क कलरवरच तळते आहे. मला डार्क गुलाबजाम खूप आवडतात. गुलाबजाम तळताना हाय फ्लेमवर अजिबात तळायचे नाहीत, लो टू मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता की किती छान कलर आलेला आहे गुलाबजामला. असे डार्क गुलाबजाम तळल्यामुळे त्यांचं वरचं आवरण व्यवस्थित पॅक होतं. पाकात घातल्यानंतर गुलाबजाम तुटत पण नाहीत.
सर्व गुलाबजाम तळून झाल्यानंतर मला इथे आता साखरेचा पाक बनवायचा आहे. त्यासाठी मी चहाच्या कपाने अडीच कप साखर मोजून घेतली आणि पाणी अंदाजच टाकलेला आहे. साधारणपणे दीड पावणे दोन ग्लास पाणी असेल. साखर वितळल्यानंतर हा पाक पाच सहा मिनटं व्यवस्थित उकळवून घ्यायचा. पाक उकळवत असताना मी शूट नव्हतं घेतलं. पूर्णपणे हा पाक थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यात गुलाबजाम टाकायचे आहे. तर इथे मी हा पाक पूर्णपणे थंड करून घेतला आहे, अजिबात गरम नाही आहे. गरम पाकात जर टाकले गुलाबजाम तर ते भिजून जातात खूप आणि गचका होतो त्यांचा. तुम्ही नक्की अशा प्रकारे गुलाबजाम ट्राय करून बघा, कारण खूप छान होतात. आता हा पाक थोडा जास्त वाटतो आहे, पण गुलाबजाम मुरले की हा पाक कमी होतो. एक दीड तास मी हे पातेलं वरतीच राहू देणार आहे आणि त्यानंतर हे पातेलं मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर खूप छान थंडगार होतात गुलाबजाम आणि खायला पण खूप छान लागतात. आज दुपारच्या जेवणासाठी मी उडदाच्या डाळीची भाजी आणि पोळी केली होती, तर खूप छान लागते अशी भाजी. नेक्स्ट टाईम मी तुमच्यासोबत नक्की रेसिपी शेअर करेल. वेदूसाठी मला सेपरेट भाजी बनवावी लागते, कारण की त्याला तिखट भाजी नाही आवडत, म्हणजे तो तिखट खातच नाही अजून. ही भाजी हिरवी मिरची घालून पण करतात, पण माझ्या हिरव्या मिरच्या संपलेल्या होत्या. सुकलेली लाल मिरची असते ना, तर ती घालून मी ही भाजी केलेली होती आणि खूप छान टेस्टी झालेली होती. तर या तुम्ही पण जेवायला. चला आता तुम्हाला गुलाबजाम दाखवते. आता तुम्ही बघू शकता की त्यातील पाक कमी झालेला आहे आणि खूप छान झालेले आहेत. तर मी एक खाऊन पण दाखवते आहे इथे गुलाबजाम तुम्हाला. तुम्ही बघू शकता त्यांचं आवरण खूप पक्कं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.